राम राम आजीनाथ दादा शेकडे.
राम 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 राम.
आमच्या शेतकरी गोट फार्म चॅनलवर आल्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन.
ठीक.
आता सध्या काय उद्योग चालू आहे तुमचा?
शेतीचा उद्योग चालू आहे.
कपाशी बिपाशी लावली का नाही?
आहे ना, कापूसी लावायची आता, चार पाच बॅग आणल्यात.
सगळं समाधानी चालू आहे ना?
समाधानी.
बरं, बावकीत काही एखाद्या मुलाने पाटाभर जमीन घेतली तर कसं वाटतं बरं तुमच्या?
बरं वाटतं ना काय.
बरं, एखाद्याने जर नवी गाडी आणली तर?
मग तर फारच आनंद आहे.
आनंद वाटतो का पोटात जळत राहतात?
कधीतरी आपल्याला जाऊन त्याच्यात काही आलं दुखणं बाणं काही नेईन ना विचारा ते आपल्याला.
बरं, गाडी ती रोडनी चांगली पळावं वाटती का पंक्चर करावं वाटती?
नाही नाही, पळा वाटती गाडी, त्याचं चांगलं फर्स्ट काम चालावा पद्धतशीर अगदी राईट मध्ये.
बरं, सोयऱ्या धायऱ्याचं कसं वाटतं तुम्हाला?
सोयऱ्या बी चांगलं करा वाटतंय मग.
म्हणजे चांगलं करावं वाटतं का सगळे सोयरे धायरे खड्ड्यात जाऊन आपणच एकटे सुधरावं असं वाटतं का?
नाही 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 नाही, अशी बातच नाही.
हं?
सोयरे धायरे आधी चांगले व्हावात, नंतर आपलं काय व्हायचे ते होईनच.
हं. आज आपल्या ह्या शेतकरी गोट फार्म चॅनलवर राजनाथ दादांनी आपण विचारलेले प्रश्नाचे योग्य प्रकारे उत्तर दिले. लोक हो, सगळ्याचं चांगलं व्हावा, आपलंही चांगलं व्हावा. कारण आता स्वर्ग नर्क ह्या सगळा पृथ्वीवरच आहे. इथंच केलेलं इथंच फेडावं लागतं. ज्याने आयुष्यभर वांदर इटले त्याला भाकरीसाठी पीठ घेऊन हिंडावं लागतंय. अशा परिस्थित्या या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याच्यामुळं वागताना व्यवस्थित वागा, आपण सुखी राहा, लेकरा बाळाला सुखी ठेवा, शेजाऱ्या पाजाऱ्याला सुखी ठेवा, सगळं व्यवस्थित राहू द्या.
समजा आनंदात चाललं म्हणजे ठीक होतंय ना.
कुणा संग भांडणं किरकिऱ्या करू नका.
नाही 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 नाही, भांडणं तर करूच नाही. भांडणं करणं हे गलत काम आहे.
गलत काम आहे ना?
भांडणं कधी करू नये.
त्याच्यामुळे आजीनाथ दादा शेकडे आपल्या चॅनलवर आल्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन.